नमस्कार, मी ओवी पाटील. मी मनपा शाळा क्रमांक 7 सांगली या शाळेमध्ये इयत्ता 5वीच्या वर्गात शिकते. आम्ही आज हा रोबो बनवला. या रोबोचे नाव आहे सखाराम रोबो. आपल्या सर्वांना लाडके गणपती बाप्पा फार आवडतात आणि त्यांची आरतीही करायला आवडते. परंतु या गणपती उत्सवामध्ये आमच्या या सखाराम रोबोने आपल्या लाडक्या गणपती बाप्पांची ओवाळणी केली. हा रोबो आता कसा बनवला हे आता नामदेव सांगेल.
मी नामदेव श्रीरामे. आज हा रोबो कसा बनवला ते पाहूया. त्यासाठी दोन व्हील घेतली आणि 5 गिअर मोटर आणि 2 ब्रेन आणि आरती ठेवण्यासाठी प्लॅटफॉर्म बनवला आहे. ही 2 गिअर आणि आरती फिरण्यासाठी 3 गिअर लावलेले आहेत आणि 2 ब्रेन आणि 2 रोबोट मिळून हा रोबो कंट्रोल करता येतो.
नमस्कार, मी स्वरांजली पाटील. आज आपण हा रोबो काय काम करतो हे जाणून घेऊया. हा रोबो आपण आता आरतीच्या मानासाठी भांडणार नाही, कारण हा रोबो घंटी, आरती आणि टाळ हे 3 जणांचे काम हा आमचा सखाराम रोबो एकटाच करू शकतो.
नमस्कार, मी स्नेहा चौतमल. हा रोबो आम्ही बनवताना आम्हाला इंजिनियर झाल्यासारखे वाटले. AI हे काय आहे हे आम्हाला आता समजले.
नमस्कार, मी प्रणव. आज मी तुम्हाला या रोबोचे उपयोग काय आहेत ते सांगणार आहे. हा रोबो धावपळीच्या जीवनात फार उपयोगी होतो. परत या रोबोमध्ये पारंपरिक वाद्यांचे उपयोग केले आहे. परत हा रोबो ध्वनी प्रदूषण कमी करतो आणि या रोबोमध्ये आधुनिकतेबरोबर पारंपरिकतेचीही जोड केली आहे. आता आपण पाहूया हा रोबो कसा काम करतो.
सुखकर्ता दुःखहर्ता माता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. रत्न खचित तुझ गौरी कुमरा, चंद्रमाची कुंकुम केशरा,
चंदनाची ओटी कुंकुम केशरा,
शोभा रुळझुळती नुपुरे, रुळझुळती नुपुरे, चरणी काकरिया.
शोभा जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर फणिवर बंधना,
ओ फणिवर बंधना,
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना,
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना,
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, तेणे आलिंगित आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय. राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
रोबोस्टॉर्म टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड कोल्हापूर मार्फत यावर्षी घेण्यात आलेल्या गणेशोत्सव रोबोटिक्स स्पर्धा 2025मध्ये आमच्या मनपा शाळा क्रमांक 7मधील विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हा आरती करणारा रोबो बनवलेला आहे. यासाठी आम्हाला सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त माननीय सत्यम गांधी साहेब यांची प्रेरणा, त्यानंतर प्रशासन अधिकारी माननीय प्रकाश खेडकर साहेब यांचे मार्गदर्शन, शाळेच्या मुख्याध्यापिका स्मिता सौंदते मॅडम, केंद्र समन्वयक माननीय रवींद्र शिंदे सर, सर्व शिक्षक यांचे मोलाचे सहकार्य लाभले आणि IoT lab उपलब्ध करून दिल्याबद्दल मी शिक्षण विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
या स्पर्धेत आमच्या शाळेला जिंकवण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.